बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. makar Sankranti ला सूर्याचे uttarayan हे सुरू होते. uttarayan आणि मोक्षप्राप्ती याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. बेहदच्या बापूजींनी आपल्याला याचे रहस्य सांगितलेले आहे. त्याच्या आधी आपल्याला आपल्या ब्रह्मांडामधील जे लोक आहेत त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. आपली जी पृथ्वी आहे त्याला भूलोक म्हणतात. भूलोकाच्या वर भुवर्लोक आहे जो एक लाख योजनवर आहे. त्याच्यावर चौदा लाख योजन हा स्वर्गलोक आहे आणि स्वर्गलोकाच्या वर एक करोड योजन हा महर्लोक आहे. महर्लोकाच्या वर दोन करोड योजन जनलोक आहे. जनलोकाच्या वर चार करोड योजन तपलोक आहे आणि तपलोकाच्या वर आठ करोड योजन ब्रह्मलोक आहे आणि ब्रह्मलोकाच्या वर विष्णुपुरी, नंतर शिवपुरी आणि परमधाम आहे. आणि आपल्या पृथ्वीपासून खाली सात पाताळलोक आहेत. अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल आणि पाताळ. हे पाताळलोक प्रत्येकी दहा हजार योजन अंतरावरती आहेत. आणि या सात पाताळलोकांच्या खाली पंचावन्न करोड नरक आहेत. ब्रह्मापुरीपर्यंत सूर्याची गुरुत्वाकर्षण शक्ती ही असते, त्यामुळे तिथपर्यंत माया असते, तेथे सूक्ष्म माया असते. आपण जेव्हा आपल्या सूर्यमालेचे चित्र पाहतो तेव्हा सूर्य हा मध्यवर्ती भागामध्ये असतो ना, आणि त्याच्याभोवती सगळे ग्रह हे फिरत असतात. त्यामुळे आपण या चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे जेव्हा पृथ्वी येथून वरती जाते तेव्हा uttarayan हे सुरू होते. सूर्यापासून पृथ्वी ही उत्तरेकडे जाते आणि येथून खाली दक्षिणेकडे जाते तेव्हा दक्षिणायन हे सुरू होते. जेव्हा कोणताही आत्मा शरीर सोडतो ज्याला ज्ञान असते त्याला तर वर स्वर्गलोकामध्ये जायचे असते. मग जेव्हा uttarayan चालू असते तेव्हा शरीर सोडले तर स्वर्गलोकामध्ये लगेचच जाईल ना, कारण तेथील अंतर खूप कमी असणार. आणि जर दक्षिणायन असताना शरीर सोडले तर स्वर्गात जाण्यासाठी त्याला खूप वेळ लागेल, त्याला खूप अंतर हे पार करावे लागेल. आधी तर स्वतःच्या इच्छेने शरीर सोडायचे. स्वर्गलोकाचे ज्ञान असणारे ज्ञानी लोक uttarayan असताना शरीर सोडायचे. ज्या लोकांनी पूर्ण आयुष्य केवळ भोग विलास यामध्ये जीवन व्यतीत केलेले आहे त्यांचे काय होणार? ज्ञान घेतलेच नाही, पूर्ण जीवनभर नुसतेच खाणे पिणे मजा, तर त्यांची काय गती होईल? ज्यांनी रामायण महाभारत वाचले आहे त्यांना तरी निदान थोडीशी तरी माहिती असते. स्वर्गलोकामध्ये जाण्यासाठी काय करायला पाहिजे याची माहिती असेल. पण जर मायेमध्ये असेल, मोह असेल, नाते आणि नातेसंबंधांमध्ये मोह असेल तर कोठेही जाऊ शकत नाही. मोहामुळे आत्म्याचे कर्मबंधन हे वाढते. म्हणून असे आत्मे पृथ्वीपासून दोनशे किलोमीटर वर सुद्धा जाऊ शकत नाहीत. आणि मग मृत्यूनंतर घरात बसून म्हणेल की मला भोग लावा. म्हणून ज्ञान घेणे हे खूप गरजेचे आहे.
ज्यांना स्वर्गात जायचे आहे ते कोणतेही वाईट करणार नाहीत, कोणाचेही वाईट करणार नाहीत, वाईट गोष्टींमध्ये देखील पडणार नाहीत. मन वचन कर्माने पवित्र राहतील, चांगले कर्म करतील आणि तमोप्रधान आत्मे घरात बसतील, जास्तीत जास्त मंदिरापर्यंत जातील. जे आत्मे वर स्वर्गलोकामध्ये जातात तर स्वर्गामधील ते भोग भोगतात, तेथे खूप सुख असते, तेथे भोग असतात. आणि स्वर्गलोकामध्ये जर ज्ञान घेतले की जर माझे पुण्याचे खाते संपले तर मला पुन्हा पृथ्वीवरती मनुष्य जन्म घ्यायला जावे लागेल. स्वर्गलोकाचे आयुष्य देखील किती असते तर ब्रह्माचा एक दिवस असते ना. स्वर्गसुद्धा कल्पप्रलयामध्ये नष्ट होत असतो. भूलोक, भुवर्लोक, स्वर्गलोक हे तीनही लोक कल्पप्रलयामध्ये नष्ट होत असतात. आणि ब्रह्मांचा एक दिवस म्हणजे चारशे बत्तीस करोड वर्षे होतात. पृथ्वीवरील कालगणनेनुसार चारशे बत्तीस करोड वर्षे होतात तेव्हा देवतांचे सुद्धा आयुष्य हे संपत असते. मग आत्मा विचार करतो की मला स्वर्गात राहायचे नाही, तो वरील लोकांमध्ये जाण्यासाठी पुरुषार्थ करतो. महर्लोकामध्ये महर्षींकडून ज्ञान घेऊन जनलोक, तपलोक येथे जाईल, ब्रह्मापुरीपर्यंत जाईल. ब्रह्मापुरीपर्यंत सूर्याची ग्रॅव्हिटी ही पोहोचत असते. तिथे पण माया आहे, तिथे अहंकार आहे. याचे ज्ञान जेव्हा होते आत्मा हा अजून ऊर्ध्वगतीने विष्णुपुरीकडे जातो. तेथे देखील खूप भोग सुख भोगल्यानंतर त्याला शांती हवी असते. मग शांतीसाठी शिवपुरीमध्ये जाईल आणि निराकारी अवस्था प्राप्त करायची असेल तर परमधामामध्ये जाईल. तेथे आत्मा निराकार होतो, तेथे आत्म्याच्या वर कोणतेही शरीर नसते आणि तेथे निराकार शिवच्या ज्योतीमध्ये ज्योत ही सामावली जाते. यालाच मुक्ती असे म्हटले जाते. आत्मा हा त्या शिवमध्ये विलीन होऊन जातो. प्रत्येक आत्म्याचे लक्ष हे परमधाम प्राप्त करणे हेच असते. परंतु अनंत जन्म झाल्यामुळे आत्म्याच्या भोवती खूप आवरणे चढलेली आहेत, त्यामुळे आत्मा हे सर्व काही विसरून जातो. म्हणून ज्ञानमार्ग हे मोक्षाचे साधन मानले जाते. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये बापूजींनी हे समजावलेले आहे की जेव्हा uttarayan होते तेव्हा स्वर्गप्राप्ती ही लवकर होऊ शकते. पण या पाच तत्वांमध्ये जिवंत असताना जर मनुष्याने काही ज्ञानच घेतले नाही, वरील लोकांचे त्याला काहीच ज्ञान नसेल तर उत्तरायणमध्ये देखील मृत्यू झाल्यानंतर काय उपयोग होईल? त्याला ज्ञान नसल्यामुळे तो येथेच पृथ्वी लोकावरती भटकत राहील आणि पुढे जन्म घेण्यासाठी तो धडपडत राहील. त्यामुळे ज्ञानमार्ग हा एकच उपाय आहे, दुसरा कोणताही उपाय नाही आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की हे behadche gyan सर्वांनी लवकरात लवकर आत्मसात करा, कारण बापूजींनी सांगितल्याप्रमाणे paramshanti च्या व्हायब्रेशनने सर्व जग हे लवकरच बदलणार आहे. त्यामुळे या कार्यामध्ये तुमचा सहभाग द्या. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती.
हद की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सो।